नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि तुम्ही माझी नेपाळ यात्रा टूर छान असे एन्जॉय करत आहेत. तर बघा, आता आम्ही विंध्यवासिनीचं दर्शन घेऊन निघालेलो आहोत. हा दिवस दुसराच आहे, परंतु ना खूप मोठा प्रवास होता, त्यामुळे व्हिडिओ मी दोन केलेले आहेत. तर आता विंध्यवासिनीचं दर्शन घेऊन गाडीत बसलो, जेवण वगैरे केलं थोडंसं, म्हणजे कसं थोडं थोडं नाश्ता वगैरे असतोच. आपले जे मंदिरं लागतात त्यांचं दर्शन मात्र प्रत्येक ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे. तर आता इथे बघा, इच्छापूर्ती हनुमान मंदिर दर्शचं दर्शन आम्ही घेतलं, म्हणजे बाहेरून बायका घेतात बाकीचं. आणि नंतर मात्र तर बघा, हा परिसर खूप सुंदर आहे आणि इथेच आता मंदिरं आहेत आपली वेगवेगळे. तर इथे आहे शिवमंदिर, शिवमंदिर नंतर देवीचं मंदिर. आणि शिवमंदिराचं एक मोठी ख्याती इथे आहे की इथे आ एकशे आठ लिंग आहेत, म्हणजे आपली पिंड आहेत महादेवाची. आणि सर्व पिंड अगदी खूप सुरेख आणि आखीव रेखीव आहेत. बघताच अगदी माणसाचे हात जोडून तिथेच उभं राहून घ्यावं असं वाटत होतं. खूप छान असं दर्शन आमचं झालेलं आहे. आमची यात्रा टूर अशी होती की कुठे जास्त घाई गडबड नाही, छान निवांत असं दर्शन घेत होतो आणि सगळेजण छान असं एन्जॉय पण करत होतो. देवदर्शन अगदी छान असं होत होतं, त्यामुळे ना मनाला अगदी समाधान वाटत होतं. तर बघू शकता इथे माझं देवदर्शन झालं आहे. नंतर आमच्यासोबतच्या जेवढ्या होत्या ना तेवढ्या पुन्हा दर्शन घ्यायला आलेल्या आहेत. तर बघा, माझ्यासोबत तुम्ही पण घेतलं का दर्शन, कमेंटमध्ये नक्की सांगा हं. चला आता पुढे आपण देवदर्शन झाल्यानंतर बोटिंगचा आनंद घेणार आहोत. आणि बोटिंगचा आनंद घेतल्यानंतर तुम्हाला एक मंदिर मी दाखवणार आहे, ते कसं आहे ते पण तुम्ही बघा. साठी एक जण होतं चालवायला, पण ना मग खैरनार सर म्हटले अजून एका बाजूला आहे, तर मी पण सोबतीला बसतो आणि म्हणजे बोट मस्त छान अशी फास्टमध्ये चालेल म्हणे. आणि खैरनार सरांना सगळीकडे अशी हौस पण असते, त्यांना आवडतं म्हणजे असं कुठेही गोष्टीत पार्टिसिपेट करायचं आपलं आणि छान असं एन्जॉय करायचं. तर चला, त्यांनी आता छान अशी नाव आपली वल्लवली आहे. आणि इथे बघा, खैरनार सरांना पाण्याची खूप भीती आहे, पण मी म्हटलं मी तर जाणार आहे म्हणे. मग नको नको तू जाते ना, मी पण येतो म्हणे. मग मग ते सोबत आले. तसं ॲक्च्युली ते पाण्यात शक्यतो उतरत नाही, म्हणजे बोटीत अथांग असं पाण्यातून आम्ही आता निघालेलो आहोत. आणि त्या दुसऱ्या बाजूला समोर मस्त छान असं मंदिर आहे आणि बाराही मंदिर असं त्याचं नाव आहे. तिथे छान अशा मूर्त्या पण आहेत. मंदिर आहे हे श्रीलाल बाराही मंदिर आहे. आणि दर्शन घेऊन लगेचच निघालो, कारण थोडीशी गर्दी होती, तर पटपट दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. इथल्या ह्या परिसरामुळे ना असं बाहेर निघावं असं वाटत नव्हतं, तिथेच थांबून राहावं म्हटलं असं वाटत होतं. पण शेवटी कशी जायची वेळ येतेच, तर चला आता बोटिंगमध्ये जावं लागणार आहे म्हटलं. मग पटपट सगळ्या जणी जमा झाल्या आणि निघालो बोटिंगकडे.
त्याच्याबरोबर सोबतचे होते ना, त्यांची पण बोट होती, तर ते म्हटले की आमचे फोटो काढा. मग खैरनार सर काढत होते. इथे आम्हाला जवळजवळ दोन ते अडीच तास लागले. मग दोन अडीच तासानंतर पुन्हा प्रवासाला सुरुवात झाली. सुरुवात झाली म्हणजे आम्ही पुन्हा जाणार होतो हॉटेलवर. पण हॉटेलवर न जाता काय केलं, एक महादेवांचं मोठं मंदिर आहे तिथे जाऊया म्हणे, उगाचच वेळ घालवण्यापेक्षा. आमच्या आचारी सोबतच होते, मग त्यांनी पुढे जाऊन ना स्वयंपाक केला आणि छान असं फ्रेश झालो आणि मग जेवणं वगैरे केली.
केलं.
हा?
काय जेवलात?
काय?
काय जेवलात?
शेवभाजी.
आपली शेवभाजी केली होती बरं का, मस्त.
शेवभाजी,
संध्याकाळी अजून वेगळा पदार्थ होणार आहे, तुम्हाला मी शेअर करेल.
फुलके शेवभाजी.
हो.
सगळीकडे आभाळ आलेलं होतं आणि अंधारलेलं होतं आणि धुकं इतकं धुकं ना दिवसभरात असं वाटत नव्हतं. इथे म्हणतात थोडीशी जरी ऊन पडलं तरी म्हणतात अच्छी धूप निकली ती आज सेक लिया जरासा, म्हणजे इतकं म्हणजे प्रश्न पडतो बघा इथे. त्यामुळे ना थंडी पण खूप आहे.
आप इधर से ऊपर जाइए, जिसको चलने का मुश्किल है उसको फिफ्टी रुपीज़ में टैक्सी मिलता है, जो चल के जा सकता है आराम से।
इथून पुढे महादेव मंदिर होतं, म्हणजे ज्यांना पायी जायचं त्यांनी पायी जा, गाईडने सांगितलं, कारण चढाव होता, पूर्ण चढून जायला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं लागणार होते. तर काही लोक टॅक्सीने गेले, आम्ही मात्र पायी गेलो. बरेचसे जणं आमच्या ट्रिपमधले बरेचसे लोक पायी चालत होते. छान वाटत होतं सगळेजण एकत्र मिळून जायला. देवदर्शन खूप छान होत आहे बघा तुम्ही, मूर्ती बघा किती छान आहे आणि मागे एक डमरू आहे, डमरू तर एवढा मोठा आहे ना. आणि हे सगळे स्टॅच्यू खूप सुंदर केलेले आहेत आणि बघताच माणूस असं थांबून जाईल आणि डोळ्यात साठवून घेईल. आणि खाली पण अशी दरी आहे या मंदिराच्या खाली, जर बघितलं ना पूर्ण दऱ्या दिसतात. इकडे आहेत शंकरजी आणि अगदी बॅक साईडला आहेत पार्वती, म्हणजे त्याच्याच बॅक साईडला असं मंदिर तयार केलेलं आहे. मूर्ती पण मोठी आहे पार्वतीजींची, ही बघू शकता तुम्ही.
गिर के खत्म हो गए, डेथ हो गया उनका।
ओके.
इसी वजह से उनका ही नाम से डेविस फॉल रखा है।
देवीस.
हाँ ठीक है, अभी चलिए गुप्ते गुप्तेश्वर महादेव का पूरा अंदर तक जाएंगे तो इसको जाने का जरूरत नहीं है, ठीक है।
आता निघालो गुप्तेश्वर महादेव मंदिराकडे आणि इकडे डेव्हिस फॉल पण आहे आणि गुहा पण आहे.
खाली उतरला का नाही थंडी वाजायला लागून जाते.
हो, गुहा बघा कशी आहे, गोल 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 उतरून पायऱ्या आणि त्याच्यानंतर खाली गुहा आहे.
आहा, खाली. Yes yes yes.
छोरे पाटण गाव आहे, छोरे पाटण एरिया आहे.
जवळजवळ पन्नास ते साठ पायऱ्या उतरून आणि खाली आलेलो आहोत. आणि खाली बघा ही गुहा आहे. गुफेमध्ये चाललंय,
दिसतंय का सगळे आले का?
आता उजेड आहे, चला.
इकडे उजेड आहे.
आले आले.
हा, आले आले.
आ गए इधर.
इतकं खाली खोल अशी ही गुहा आहे आणि पाणी पण भरपूर वरून पडतं दगडांमध्ये. हा आहे देवीस फॉल. पण देवीस फॉल नाव कशावरून पडलं, तर एक फॉरेनर आली होती, हा धबधबा म्हणजे फॉल, वॉटरफॉल बघता बघता ती पडली त्याच्यामध्ये आणि ती वारली ती. तर त्या तिच्या नावावरून ह्या जागेला डेव्हिस फॉल म्हटलं जातं, म्हणजे ह्या धबधब्याला डेव्हिस फॉल नाव दिलं आहे.
भैया, पानी किधर जाता है वो?
ये डेविस फॉल का पानी है.
त्याला विचारलं मी.
त्या आपण गेलो त्या लेकला तर नाही जात कदाचित, तिथे जात असेल, त्याला विचार.
इथे वरती आल्यावर एक मूर्ती आहे, तिच्या नंतर पाया वगैरे पडलो आणि बाहेर निघालो.
क्या?
प्रदेश नहीं,
हाँ, तो प्रदेश वही वही प्रदेश है ना, उत्तर प्रदेश.
शुरू से बताओ, शुरू से.
प्रदेश तो बहुत है यहाँ, पचहत्तर प्रदेश, पचहत्तर अंचल है यहाँ.
उत्तर प्रदेश जैसा हुआ ना. पचहत्तर प्रदेश है? नहीं नहीं, इतने नहीं होंगे रे, पचहत्तर तालुके होंगे.
हात खाली करा.
जिला है, ओके. स्टेट कितना है?
अच्छा, स्टेट कितना है स्टेट?
नवलपरासी, वस्तु, ये सब स्टेट ही स्टेट में आते हैं.
हम्म स्टेट, ओके ओके ओके.
हाँ, पोखरा नहीं है?
तो इस तरीके से जैसे आप
हम्म
नहीं नहीं, महाराष्ट्र कैसा स्टेट है हमारा?
महाराष्ट्र हुआ, बिहार हुआ, यूपी हुआ, गुजरात हुआ.
हाँ, चौदह है क्या? वही बोल रहा है. तो पोखरा भी स्टेट है क्या? ओके, इसकी कैपिटल कौन सा है?
नेपाळमधले स्थानिक नागरिक आहेत ना हे, ते आमच्याबरोबर आलेले होते, म्हणजे ते टुरिस्ट पण गाईड पण आहेत आमचे. त्यांना खैरनार सर विचारत होते की किती राज्य आहेत वगैरे. जे जे मंदिरं मिळत गेले ना त्यांचं पाया पडल्याशिवाय निघत नव्हतो. हॉटेलवर आल्यावर छान असं जेवण मिळालं आम्हाला. जेवण खूप मस्त होतं, मिक्स भाजी होती, वरण भात, म्हणजे साधं सिंपल आणि प्रवासात सोसेल असं जेवण यांच्याकडून दिलं जातं. ही जास्त वेळ न थांबता आमचा प्रवास सुरू होता आणि कंटिन्यू दिवसभर प्रवास केला आणि आता रात्री जेवण वगैरे करून आराम करायला गेलेलो आहोत. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका हा चॅनलला.